काम देणार पाहिजे की घर पेटवणार पाहिजे? आज सुद्धा चंद्रहारला, होय मी चंद्रहारची उमेदवारी आज जाहीर करतोय, शिवसेनेच्या मशालीवरती चंद्रहार जाणार आहे तिकडे निवडून. हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत. या चंद्रहारची गदा तुम्ही आहात. कारण चंद्रहार जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे भेटायला आला, पहिल्यांदा जेव्हा माझ्याकडे भेटायला आला तेव्हा मला त्यांनी एक गदा दिली. चंद्रहार, ती गदा मी ठेवलेली आहे, पण चंद्रहार तुझी वयाने लहान असल्यामुळे त्याला अरेतुरे बोलतोय. चंद्रहार, तुझी अस्सल गदा ही आहे आणि ही गदा जोपर्यंत तुझ्या सोबत आहे तोपर्यंत तू प्रतिस्पर्धाची चिंता करू नको. का चंद्रहारला मी दिलं? कारण गेले 10 वर्ष ज्याला तुम्ही निवडून दिला त्यांनी तुम्हाला काय दिलं? लोकसभेमध्ये कधीतरी सांगलीच्या एअरपोर्ट बद्दल प्रश्न विचारला काय? सांगलीमध्ये उद्योगधंदे यांनी आणले? सांगलीमध्ये काय तुमचं आणखीन काय काय जे तुम्ही सांगत होतात, पाणी सिंचनाची सोय केली का? काही केलेलं नाही. तरी सुद्धा पुन्हा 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 आपकी बार 400 पार. काय मी मागे म्हटलं ना शिवाजी पार्कला, 400 पार म्हणजे काय? खुर्च्यांचं दुकान काढले तुम्ही. आणि हा सरळ सरळ हुकुमशाहीचा डाव, हा हुकुमशाहीचा डाव हा महाराष्ट्र यशस्वी होऊ देणार का? हा मी तुम्हाला प्रश्न विचारतोय. चंद्रहार तर विजयी झालाच आहे, झालाच पाहिजे, करावाच लागेल. कारण तिकडे लोकसभेमध्ये आपलं सरकार असणार आहे आणि यांच्या नाकाडावरती टिचून, छाताडावरती भगवा रोवून अस्सल मातीतला मर्द पैलवान हा मला दिल्लीमध्ये गेलेला पाहायचा आहे. आणि म्हणून मी मुद्दामून चंद्रहारची उमेदवारी जाहीर करायला आज इथे आलेलो आहे. तुम्ही जबाबदारी घेणार आहात? सगळे हात वर करून सांगणार आहात? ठीक आहे, मग आपलं ठरलं. आता आपली भेट विजयी मेळाव्यामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब. साहेब, एक पैलवान आपल्या उपस्थितीमध्ये डोक्यामध्ये नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करतोय. एक लाल मातीतला पैलवान कशा पद्धतीनं श्रीफळ फोडतोय बघूया आपण. आणि लाल मातीतला पैलवान गदेसोबत दिल्ली सर करतोय आणि खऱ्या अर्थानं पैलवान आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नारळ फोडतोय.
हॅलो.
रे जरा हात वरती जोरदार टाळी झाली पाहिजे. आदरणीय चंद्रहार दादांच्या प्रचाराचा शुभारंभ सुद्धा आदरणीय उद्धव साहेबांच्या शुभ हस्ते झाला. मनापासून धन्यवाद.